करकंब येथे श्री चौंडेश्वरी पौष पुर्णिमा निमित्ताने करकंब येथे प्रतिवर्षाप्रमाणे आयोजित करण्यात आलेल्या नारदीय किर्तन महोत्सवाचे व महिलांच्या विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. त्या सर्व कार्यक्रमांना करकंबकर भाविकांनी आणि महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. दिनांक 17 जानेवारीपासून 7 दिवसीय राष्ट्रीय कीर्तनकार संदीप बुवा मांडके यांच्या सुश्राव्य नारदीय किर्तन महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. तसेच संकेत बुवा बोळे यांचीही उपस्थिती लाभली. त्यामुळे विशेष किर्तन जुगलबंदीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी पूर्वरंगामध्ये धर्माचे पालन करणे, पाखंड खंडन अभंगावर निरूपण करत शास्त्र आणि शस्त्र या विषयावर जुगलबंदी करीत असताना जीवन जगताना जसे शास्त्राची माहिती असणे आवश्यक आहे, तशी वेळप्रसंगी शस्त्रही वापरता आले पाहिजे, तरच जीवनात यश प्राप्त होईल. आपल्या भारतमातेच्या रक्षणासाठी सीमेवर सैनिक शस्त्र घेऊन उभे असल्यामुळे आपण सुरक्षित आहोत, तर अनेक ठिकाणी प्रगत शास्त्र आहे म्हणून आपल्या देशाची प्रगती होत असताना दिसत आहे. प्रत्येक गोष्टीचे शास्त्र माहिती असणे आवश्यक आहे, नाहीतर फजिती होते आणि काही ठिकाणी शस्त्र वापरावेच लागते, नाहीतर आपण राहू शकत नाही. त्यामुळे आयुष्यात शास्त्र आणि शस्त्राला अनन्यसाधारण महत्त्व असल्याचे अनेक उदाहरणे देत सर्व रसिकांना मंत्रमुग्ध केले. तसेच 500 वर्षानंतर रामरायाच्या मंदिराची प्राणप्रतिष्ठापना झाली. ही एक समस्त हिंदू समाजासाठी एक सुवर्णाक्षराने लिहून ठेवावा असा अविस्मरणीय क्षण आपण सर्वांनी अनुभवला. पुढे आख्यानामध्ये राजा विश्वामित्र यांनी शास्त्राचा आधार घेऊन आपले जीवन कसे यशस्वी केले आणि छत्रपती शिवाजी महाराज यांनी शस्त्रांचा वापर करून अफजल खानाचा वध कसा केला यावर अतिशय सुंदर आख्यान सांगून करकंबकरांना मंत्रमुग्ध केले. अभ्यासपूर्ण निरूपण, तितकंच सुंदर गायन, संस्कृत भाषेचा अभ्यास, अप्रतिम पवाडे गात रसिकांना खिळवून ठेवले. त्यांना तितकीच दमदार साथ संगत तबला ज्ञानेश्वर दुधाने, हार्मोनियम राम अनवते, पकवाज शिवराज पंडित, टाळ माऊली पिसी यांनी केली. शिवाय दररोज महिलांच्या विविध स्पर्धांमध्येही उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देत सर्व महिलांनी आनंद घेतला. कोष्टी समाज युवकांनी बनारी येथून ज्योत आणून सर्वांनी स्वागत करत पूजन केले. गुरुवारी शाकंभरी पौर्णिमेनिमित्ताने चौंडेश्वरी मातेच्या पालखीची मिरवणूक काढण्यात येणार असून सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने सहभागी होण्याचे आवाहन चौंडेश्वरी मंदिर कोष्टी समाज ट्रस्टच्या वतीने करण्यात येत आहे. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अध्यक्ष मिलिंद उकरंडे, सचिव विजय भागवत, सर्व ट्रस्टी, सर्व कोष्टी समाज बांधव, महिला, पुरुष, युवक अधिक परिश्रम घेत आहेत. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
त्यातला. आणि तो म्हणाला, अरे तुझे आबासाहेब तिथं आदिलशहाच्या दरबारात कोर्टी साथ घालतायत आणि तू काय आम्हाला स्वराज्याच्या आणि राजपदाच्या गोष्टी सांगतोस? असा उर्मटपणे बोलणारा चंद्रराव मोरे. विजापुराचा वाघ म्हणवितो कपटाने चाले, विजापुराचा वाघ म्हणवितो कपटाने चाले, अहो कपटाने चाले. त्या कपटाला, त्या कपटाला.